या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.
पशुपक्ष्यांनी अडवली माणसांची वाट. सोलापूर शहराच्या तापमानामध्ये मोठी वाढ झाली आहे. 41 अंशाच्या पुढे तापमानाचा तोरा गेला आहे. वाढत्या तापमानामुळे दुपारी घरातून बाहेर पडणे मुश्किल झाले असून त्यामुळे सकाळच्या सत्रात आल्हाददायक वातावरणामध्ये फिरण्यास नागरिक पसंती देत आहेत. तापमान कमी असल्यामुळे बागा, उद्यान, मंदिर, मोकळ्या जागेत सकाळच्या वेळी ज्येष्ठ नागरिक, आबालवृद्ध, तरुण व्यायाम किंवा मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडतात. मात्र सोलापुरात घडलेल्या विचित्र घटनेमुळे पशुपक्ष्यांनी माणसांची मॉर्निंग वॉकची वाट अडवल्याने तो चर्चेचा विषय ठरला आहे. सोलापुरात 2 दिवसांमध्ये कावळा, बगळा, घार या पशुपक्ष्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यानंतर महापालिकेच्या पशुसंवर्धन विभागास जाग आली असून मयत पशुपक्ष्यांची तपासणी केली असता त्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. बाधित परिसराची पाहणी करून तो परिसर 21 दिवसांसाठी बंद केला. पशुपक्ष्यांमुळे नागरिकांना त्या परिसरात जाण्यास मज्जाव केला. तो परिसर बंद करण्याची वेळ प्रशासनावर पहिल्यांदाच आली असावी. यापूर्वी कोरोना महामारीमध्ये माणसे मृत्युमुखी पडत असल्यामुळे अनेक परिसर बंद केले जात होते. त्या परिसरात नागरिकांना जाण्यास बंदी घातली जात असे. मात्र सोलापूर शहरातील पशुपक्ष्यांनीच माणसाची वाट अडवल्याची ही एकमेव घटना असावी. बर्ड फ्लू रोगाची साथ यापूर्वीही आली होती. पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या रोगाची साथ होती. हा रोग कोंबड्यांपुरता मर्यादित असल्याने त्यावेळी चिकन खाण्यास मज्जाव करण्यात आला होता. सोलापूर शहरातही बर्ड फ्लूचे काही प्रमाण होते. मात्र सोलापुरातील या विचित्र प्रसंगामुळे शहर चर्चेत आल्याने सध्या सोलापूरच्या तापमानामध्ये वाढ झाल्याने ज्येष्ठ नागरिक घराबाहेर, घराजवळ झाडांवरती पशुपक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करत असताना दुसरीकडे मात्र या पशुपक्ष्यांनीच माणसांची मॉर्निंग वॉक अडवली याचा विरोधाभास दिसून येत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.